जय भीम, अ, नमो बुद्धाय. अ, मी विजय खवसे. सध्या मी दादरमध्ये आहो आणि आता दादरमध्ये बघू शकता अंजली दिदी अ, येत आहे. अ, चैत्यभूमीवरून अंजली दिदी अ, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून अ, येत असताना बघू शकता अ, दादरच्या या अ, नगरीमध्ये अंजली दिदीचे एवढे फॅन आहेत लोक की अंजली दिदींना अ, म्हणजे अ, जाऊ सुद्धा देत नाही. सेल्फी अ, काढण्यासाठी अ, खूप जे आहे अ, जे आपले अ, अंजली दिदीचे चाहते जे आहे ते लोक जे आहे अंजली दिदींना इथे अ, घेरून घेतले. एक फोटो एक फोटो करा. तुम्ही बघू शकता ना, हे बघू शकता ताईसोबत फोटो काढण्यासाठी किती अ, लोकांची गर्दी आहे. बघू शकता ही ताई. बोला, बिलकुल तुमचं पण कार्ड ठेवतो एवढेजी. बिलकुल ही सगळी आपली मंडळी आलेली आहे आणि अंजली दिदी सोबत सेल्फी काढताना मी तुम्हाला थेट दाखवतच आहे. बघा अंजली दिदींना जाण्यात या ताई. <laughs> बघा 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 ताईला जाणून जाऊ नाही देत आहे. सगळे सेल्फी काढण्यामध्ये सगळे लोक लागलेले आहे अ, ताईची. तर अ, नक्कीच ताईसोबतही बोलूया. या ताई. ताईला आता खूपच आनंद झाला की ना आता तुम्ही मुंबईच्या दादर अ, या चैत्यभूमीहून आलेले आहे आणि बरेचसे लोक तुमचे चाहते सेल्फी काढतात तुमच्यासोबत. म्हणजे आज सहा डिसेंबरचा दिवस आहे, महापरिनिर्वाण दिवस आहे, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आल्या, काय सांगाल?
ऍक्च्युली मला असं वाटते आम्ही अभिवादन करायला येतो आणि अभिवादन करतो, बाबासाहेबाला श्रद्धांजली देतो आमच्या शब्द सुमनानं.
काढत राहा फोटो, काढत राहा.
पण मला असं वाटते आमची श्रद्धांजली त्या दिवशी खरी मानल्या जाईल ज्या दिवशी दादर स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव मिळेल, त्या दिवशी मला असं वाटेल की माझी खरी श्रद्धांजली होय म्हणून. कारण की आता माझं दोन दिवसापूर्वी एक गाणं रिलीज झालं की आसवांच्या धारा बोले, व्यथा लेकरांची खोले, चैत्यभूमीला येऊ कशी मी, शब्द सुमने ही वाहू कशी मी. तर म्हणजे विचार करत होती की खरंच त्याच्या सारंग पवारनी गाणं लिहिलेलं आहे, त्याच्या पुढचे अंतर आहे, तुम्ही बोलले हो बाबा व्हा संघटित सारे, सोडा गुलामी सोडा देशाचे राजे व्हारे, गटबाजी ही पाहू कशी मी, चैत्यभूमीला येऊ कशी मी, गटबाजी ही पाहू कशी मी, आसवांच्या धारा बोले व्यथा लेकरांची खोले, चैत्यभूमीला येऊ कशी मी, श्रद्धा सुमने ही वाहू कशी मी. हे गाणं दोन दिवसा पहिले
खूपच अंगावर शहारे येण्याला एक शब्द आहे, गाणं आहे ताई.
दोन दिवस आणि खरंच आज इतकी इतक्या दिवसाची मी चैत्यभूमीला येत आहे आणि खरंच माझ्या समाजाचं इतकं प्रेम आहे, माझा खरंच एवढा भोळा भाबडा समाज आहे आणि आज अक्षरशः तुम्हाला यकीन येणार नाही, सहा डिसेंबरला ओरिजिनल माझ्या डोळ्यात पाणी आलं, मी खरंच रडली तिथे.
आणि बिलकुल मी अनुभवला
एका एका बाईसोबत बसून दोन घास खाल्ली तिच्याजवळ आणि खरंच माझे म्हणजे असे डोळे भरून आले की खरंच माझा समाज.
आहे दिवस.
आणि लोक म्हणतात की बरेच आता नेते पुढारी आहे, आता बघा तुम्ही सहा डिसेंबरची व्यवस्था बिलकुल चांगली नाही आहे, नाहीतर दीक्षाभूमीला दोन किलोमीटर पासून गाड्या बंद असतात, इथे गाड्या मधात चालल्या, बसा मधात चालल्या, लोकांची खूप मारामार होते, पूर्ण दादर जाम आहे.
पूर्ण दादर जाम आहे.
तर मला असं वाटतं हे जे बी एम सी आहे इथे यांनी ही व्यवस्था करायला पाहिजे. जिथून लोकांची संख्या येते तिथून गाड्या बंद केल्या पाहिजे. नेत्याच्या गाड्या आतमध्ये चालल्या, नेत्याच्या बापाची चैत्यभूमी आहे का? नेते असो की आमदार असो की खासदार असो, बाबासाहेब सगळ्याचा बाप आहे, तर सगळ्यासाठी सरीकेचा अधिकार आहे इथं. नेताही जरी असेल तर पैदल यायचं असेल तर हे, नाही तर जा तुझ्या घरी. त्याची गाडी तुम्ही आतमध्ये जाऊ देऊन राहिली आणि साधारण लोकांना त्रास देऊन राहिली,
एक दोन किलोमीटरचा परिसर हा सगळा मोकळा ठेवायला पाहिजे.
बरोबर की नाही? आणि चार लो तुम्ही पन्नास लोक जर तुम्ही फ्लाईटने येत असाल तर पन्नास लोकांमुळे चैत्यभूमी चांगली दिसून राहिली का? हा भोळा भाबळा समाज, गरीब समाज गावातून येते, याच्या तुम्ही म्हणता फुकटच्या गाड्यामध्ये येते, आम्ही कशाला कोणाच्या फुकटच्या गाड्यामध्ये येतील लोक?
नाही, आपला समाज आधी येत होता, पण आता तर विमानाने येते समाज.
विमानाने येते आमचा समाज. ह्या सगळ्या समाजामुळे हे आज बघा ह्या वर्षी सगळ्यात जास्त गर्दी दिसली मला.
बिलकुल पूर्ण
तुम्ही आतमध्ये गेले, हा एवढी गर्दी होती, आम्ही आता एकदम बाहेर उभा आहोत इथे, ते एवढी गर्दी जमली होती आज. आणि खरंच माझं मन भरून आलं, अक्षरशः रडले मी आतमध्ये की भगवंता बाबासाहेबाला आम्ही वंदन करायला येतो, बाबासाहेबाला अभिवादन करायला येतो, तर आमचं अभिवादन त्या दिवशी होईल ज्या दिवशी माझा समाज जागृत होईल.
जागृती. त्या दिवशी आमचे नेते एकत्र होतील.
मला असं वाटते, मी तर म्हणते जे नेते येत नसतील ना त्याची सुपारी द्या मला, इमानदारीच्यानं सांगतो, सगळ्याला मारून टाका. काय कामाचे हे? जे नासूर खून झाला असेल तो गेलेला बरा आपल्या शरीरातला. जर मनुवाद्याचे जाऊन चाटत पाय बसलेले आहेत ते, आणि त्याच्या मागे आम्ही धावतो, आमचे नेते एक आले पाहिजे, नेते एक आले पाहिजे, फेका ते नेते.
मी पण आता मी पण अनुभवलं आहे, पण चैत्यभूमीच्या मैदानामध्ये शिवाजी पार्कमध्ये सगळ्या पार्ट्यांचे अलग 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 तंबू लागलेले.
अलग अलग तंबू लागले, अलग अलग झेंडे लागले, काय कामाचे असे नेते? नेते असो का पुढारी असो. आणि ज्या दिवशी समाज जागृत होईल ना आमचा, मला असं वाटते काहीच नाही. जर तुम्ही दहा वर्ष पुन्हा बीजेपी आली, मी स्पष्टवादी आहो, दहा वर्ष जर पुन्हा बीजेपी आली तर वोटिंग होणार नाही, फक्त हुकुमशाही चालणार आहे, लोकशाही खतम होणार आहे.
बिलकुल,
म्हणून माझी एवढी विनंती आहे माझ्या समाजाला, सगळ्यात पहिले जागृत व्हा आणि ती व्हीएम मशीन जी आहे ना ते बंद करा. कारण तुम्हाला माहित आहे दो, दोन तारखेचे इलेक्शन झालं नागपूरला, तीन तारखेचा निकाल होता, पण एकवीस वर काय गेला माहिती का?
पण एकवीस वर गेला,
बीजेपी चालली नाही, त्यांना टाइम पाहिजे होता ना ईव्हीएम मशीन बदलण्यासाठी. मला एक मोदीजीचं एक आवडते, पण शिवसेना म्हणते आम्हाला वोट द्या, काँग्रेस म्हणते आम्हाला वोट द्या, मोदी म्हणतच नाही आम्हाला वोट द्या, गरजच नाही त्यांना. नाही नाही त्यांना वोट द्यायची गरजच नाही.
आधीच माहित राहते.
कोणची ते म्हणतात कोणची बटन दाबा सब इधर आते, त्यांना काय गरज आहे वोट मागायची, बरोबर की नाही? बटन कोणची दाबा, मशीन के तरफ हमारा आता है सब बीजेपी के तरफ, कोणची बटन दाबा वोट बीजेपीला. त्याच्यामुळं हे जे एकवीसवर गेलं की नाही निकाल, हा सगळा गर्व हा राजकारणी माझा विषय नाही, पण मी हे एवढं बोलते फक्त माझ्या समाजाला जागृत करण्यासाठी.
आज अनेक गायकांनी सुद्धा तिथे श्रद्धांजली दिली गाण्यामधून, तुम्ही का नाही दिली?
<clears throat> मी आजपर्यंत कोण्या स्टेजवर गेली नाही आणि आमच्या आमच्या गायकाला एकच काम आहे, कोणी मेलं तिथं जाऊन बोंबलतात, कोणी पैदा झालं तिथं जाऊन बोंबलतात. मला असं वाटते गाणं म्हणल्यापेक्षा क्रांती करा रे. तुम्ही गाणं म्हणून तुमची श्रद्धांजली होणार नाही, तुम्ही करून दाखवा, समाजाला जागृत करा. बाबासाहेबांना कवी गायकावर फार मोठा विश्वास टाकलेला आहे. एका कार्यक्रमामध्ये बाबासाहेब दोन ते तीन घंटे लेट झाले होते, कारण तेव्हा गाडी मोटरचा रस्ता नव्हता. बाबासाहेबांनी विचार केला की मी तिथं, ताई एक मिनिट दोन मिनिटं, बाबासाहेबांनी विचार केला की तिथं एकही माणूस बसला नसेल, पण जेव्हा बाबासाहेब तिथं पोहोचले तर भीमराव कर्डक नावाचा एक शाहीर एका ढपावर गाणं गात होता आणि एक सुद्धा माणूस तिथून उठला नव्हता. जशी बाबासाहेबांची एंट्री झाली, जसे गेले बाबासाहेब, लोकांना टाळ्यांचा कडकडाट झाला. बाबासाहेब गेल्यावर भीमराव कर्डकाच्या पाठीवर हात दिला, बोलले भीमराव कर्डक माझ्यासारखे दहा लीडर तुझ्यासारखे एक गायक, एवढी ताकद आहे तुझ्या गायकामध्ये. कारण माझ्या मी जर इथं दहा लीडर दहा लीडर उभे केले असते तर एकही माणूस तिथं बसला नसता, पण तू एकट्या माणसाने इथं बसवला.
बाबासाहेबांनी सांगितलं होतं गायकाचे एक गाणं आणि नेत्याचे दहा भाषण.
दहा भाषणं कुठं आम्ही दहा भाषणं, आम्ही पोटभरे गायक झालेलो आहोत आता. आम्हाला काही लेनदेन नाही, आम्हाला मस्त अय्याशीनं राहायला भेटलं पाहिजे आणि हमारा नाम होना चाहिए, मैं ऐसा गाता हूँ मैं वैसा गाता हूँ, काही समाजाचं लेनदेन नाही. प्रबोधन करत नाही आजकाल. मी म्हणतो प्रत्येक माणसानं विचारलं पाहिजे. जर तुम्ही बुद्ध फुले शाहू आंबेडकर विचाराचा गायक आहे त्याच्या घरी जाऊन बघा, बाबासाहेब आहे की कोणता साईबाबा आहे की कोणता तेहतीस कोटी देवांगण आहे, जाऊन बघा तुम्ही. का तुम्ही अशा भडव्याला प्रोग्राम देता, बरोबर की नाही? नुसता आवाज चांगले म्हणून प्रोग्राम देता का तुम्ही? समाजाची काय दुर्दशा आहे, समाजासाठी काय करता?
प्रबोधन करणं खरं गरजेचं आहे.
हा, समाजाची काय दुर्दशा आहे, समाजासाठी काय करतात ते जाऊन बघा ना तुम्ही. नुसतं नाव आहे, किती पैसे देऊन राहिले, गायक ठेवून राहिले. तर मला असं वाटतंय गायकाचं नाही, कुठंतरी कार्यकर्त्याचंही चुकते. कार्यकर्त्यांनी बघितलं पाहिजे खरंच हा गायक आंबेडकरी चळवळीचा आहे का? अरे आंबेडकरी चळवळीचे कार्यक्रम करतात, तुमच्यापासून पैसे घेतात आणि शिर्डीला जातात, तुमच्यापासून पैसे घेतात आणि महादेवाला जातात, अशा हरामखोराला तुम्ही प्रोग्राम देता. तर मला असं वाटतं समाजाचे कुठं ना कुठं चुकते.
समाजानं सुद्धा आता परखून निर्णय घेतला पाहिजे आणि प्रबोधन करण्यावाल्यांना कार्यक्रम दिले पाहिजे.
नुसता आवाजावर नाचण्यावर जाऊ नका. गौतमी पाटील चांगली नाचते म्हणून तिला ठेवा, हे बाईचा आवाज चांगला आहे म्हणून तिला ठेवा, अंजली भारती बोलते म्हणून नाही. परता खरंच ओरिजिनल आंबेडकरी चळवळीचा गायक आहे का त्यालाच तुम्ही कार्यक्रम द्या. उठलं सुटलं कोणालाही चांगलं दिसता म्हणून कार्यक्रम देता का? स्टेज ब्युटी दिसली पाहिजे का? लग्न करायचं आहे का तुम्हाला स्टेज ब्युटी सोबत? स्टेजवर स्टेज ब्युटी दिसली पाहिजे, काय साठी स्टेज ब्युटी दिसली पाहिजे? बाबासाहेबाचं गुणगायन आणि प्रबोधन करून समाज जागृत करत असेल त्या कार्य गायकाला कार्यक्रम दिला पाहिजे, मला असं वाटते.
नक्कीच खरंच आहे की खरोखर समाजाचं जे प्रबोधन करतात, जे गायक समाजाचं प्रबोधन करतात त्यांनाच कार्यक्रम दिलं पाहिजे. आणि अंजली भारती आमच्या नागपूरच्या प्रसिद्ध गायिका आहेत, म्हणजे प्रबोधन करतात त्या गाण्यातून आणि रोखठोक असं प्रबोधन राहते, कोणाच्या बापाला न घाबरणारं त्यांचा प्रोग्राम राहते. बरेचसे तर चॅनलवाले लाईव्ह नाही दाखवत तुम्हाला,
नाही दाखवत नाही, <laughs> लाईव्ह यासाठी दाखवत नाही, त्यांना माहिती आहे ना मनुवाद्याची तर बरंच बरं, पण जे मनुवाद्याचे जाऊन चाटत बसतात त्याची काढतो ना, बिलकुल दाखवते.
पण डब्ल्यू एच न्यूज दाखवते ना.
म्हणजे हे डब्ल्यू एच न्यूज ओरिजिनल क्रांतिकारी न्यूज आहे. तुम्ही प्रत्येक माणसाला मी संदेश देईल की अशा न्यूजला फॉलो करा जो बाबासाहेबाचा विचार बाबासाहेबाचे घराघरात पोहोचवते, कोणाच्या बापाला न घाबरता. अशा चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर केलं पाहिजे, अशा चॅनलचे न्यूज पाहिले पाहिजे, कार्यक्रम पाहिले पाहिजे. मी तर पूर्ण लोकांना संदेश देतो का तुमच्या न्यूजला त्यांनी फॉलो केलं पाहिजे, सबस्क्रायबर केलं पाहिजे, लाईक केलं पाहिजे, कमेंट्स पण केलं पाहिजे की दादा तुम्ही काय चांगलं काम करता. तुम्हाला इथं बघितल्यानंतर फार आनंद झाला मला. नागपूरचं चॅनल माझं इथं आलं कशासाठी? फक्त बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी. आणि काय होऊन राहिलं इथं हा संदेश या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. बरेच लोक सहा डिसेंबरला येऊ शकत नाही, तर मला असं वाटते या चॅनलच्या जरियानं तिथून त्यांनी अभिवादन करावं. आणि माझं दहा वर्षापूर्वी गाणं निघालेलं आहे, आम्ही भीमाचे रे पोर बना तलवारीची धार, आम्ही भीमाचे रे पोर बना तलवारीची धार, वाहून जाऊ द्या रक्ताचा पूर, नाव दादरला पाहिजे रे आंबेडकर, नाव दादरला पाहिजे रे आंबेडकर. हे माझे मोठे बंधू भाई दीपक मेटांगेनं दहा वर्षापूर्वी लिहिलेलं आहे. आणि ज्या दिवशी सवे आपल्या दादरला बाबासाहेबाचं नाव मिळेल त्या दिवशी आमची खरी श्रद्धांजली आम्ही इथं दिली असं मला वाटेल. आणि ज्याही वेळेस काम पडेल, कारण आताचं जे जीवन आहे ना वाचलेलं मी समाजासाठी दिलेलं आहे. आता काही पैसा पाहिजे नाही ना जगायचं नाही, उद्या जरी मेले तरी चालेल. जर दादरला बाबासाहेब नाव मिळासाठी जर आत्मदहन करावं लागेल तर सगळ्यात पहिले अंजली भारती उभी राहणार आहे, बिलकुल उभी राहणार. बस माझा समाज माझ्या संग आहे तर मी इथं मी इथं यायला कोणालाच घाबरत नाही. बिलकुल मी मी आमरण उपोषण करायला तयार आहोत.
शैत दादरच्या स्टेशनला नाव मिळालं पाहिजे.
जय भीम, जय भीम.
अंजली भारतीताईंचा हा जो इशारा आहे सरकारने सुद्धा समजून घ्यायला पाहिजे. आणि नक्कीच पुढच्या येणाऱ्या सहा डिसेंबरला दादरचं नाव जे आहे हे चैत्यभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाला पाहिजे.
सगळ्याला बघा ना, औरंगाबादाला औरंगाबादला संभाजीनगर बातच झालं, अहमदनगरला अहिल्याबाई होळकर बातच झालं. म्हणजे तुम्ही तुमचे नाव बातच देऊन राहिले. आणि ज्या संविधानावर हा देश चालतो, अरे मी सरकारला म्हणतो, मी बीजेपी सरकारला म्हणतो, बीजेपी सरकारला कशाला जातपात पाहिजे? हिंदू मुसलमान शीख ईसाई बुद्ध कशाला करता रे? तुम्ही देशाचे बापासारखे वागा, सगळे लेकरात बा आपले सगळ्या जाती अशा वागायला पाहिजे. तुम्ही कशाला जातपात करता? म्हणून यायले जर एका दिवशी आठ दिवसात चार महिन्यात सहा महिन्यात नाव मिळू शकते तर दादर ओरिजिनल बाबासाहेबाची इथं बाबासाहेबाची चिता जळलेली आहे, तर दादरला नाव फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दरम्यानच मिळालं पाहिजे.
तर नक्कीच मित्रांनो, ह्या महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध ख्यातनाम गायिका
बस इथून आमची आंदोलन सुरू झालं. सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
अंजली दीदीसाठी ही गर्दी बघू शकता तुम्ही, त्यांना बघण्यासाठी आणि त्यांना ऐकण्यासाठी ही गर्दी जी आहे या ठिकाणी आलेला आहे.
त्याच्यासाठी जीव गेला.
आणि नक्कीच आणि
दादर रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव, दादर रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
नक्कीच अचानक आम्हाला दीदी दादर मध्ये मिळाल्या आणि त्यांचे चाहते आहे, त्यांच्या चाहत्यांनी या ठिकाणी घेरलं आणि दीदीने एक मागणी केली आहे का दादर जे रेल्वे स्टेशन आहे त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालंच पाहिजे आणि एकमुखी मागणी जी आहे सगळ्या मंडळींनी केली आहे. बघू शकता हे दीदीचे सगळे चाहते आहे, मी दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता.
त्यासाठी आंदोलन करायला सगळ्यात पहिले अंजली भारती उभी राहणार आहे.
आणि आता
मराचे काम पडलं तर सगळ्यात पहिले अंजली भारती उभी होणार आहे आणि कोणाला माराचे काम पडलं तर सगळ्यात पहिले अंजली भारती उभी होणार आहे.
तर नक्कीच
जेलात जायला तयार आहोत, मरायला तयार आहोत मी, काही
नक्कीच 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 आमचा माईक द्या थोडा. नक्कीच ही एक तळमळ आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची आणि नक्कीच अंजली ताई जे आपल्या प्रबोधनामधूनही जरी एक असं उत्स्फूर्तपणे जे आहे ते प्रबोधन करतात, तर ताई खूप खूप धन्यवाद तुमचे आणि आता तुमच्या चाहत्यांना वेळ द्या.
कारण बाबासाहेबांची इथून डोली निघालेली आहे, तुम्हाला माहिती आहे.
ताई यांच्यासोबत बिलकुल
दोन लाईन सांगते मी. जनता ही सारी रडू लागली ग, जनता ही सारी रडू लागली ग, जेव्हा भीमाची डोली चालली ग, जेव्हा भीमाची डोली चालली ग, जेव्हा भीमाची डोली चालली ग. सर्व मी माझ्या इकडून, माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या पूर्ण पार्टीच्या वतीनं, जेवढे माझे चाहते आहे सर्वांच्या वतीनं आज इथं अभिवादन करण्यासाठी आलेली आहे. मी शब्द सुमनानं बाबासाहेबाला श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेली आहे. आणि तुम्हाला पुन्हा म्हटलं, खरंच आज मी खूप भावनिक झाली आणि खूप अंतकरणातून माझं मन दुखलं असं की आम्ही आम्ही आजचा दिवस आमच्यापासून फार मोठा कोहिनूर हिरा गेलेला आहे.
भावनिक दिवसच आहे,
ते म्हणते ना, हमारे आँख का तारा चला गया, खाली अंगूठी रह गई, हीरा चला गया, पर बाबा साहेब हमारे अमर थे, अमर है, अमर रहेंगे. कोई उनको बाल बाका उनका हो नहीं सकता. जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबा तुम्हारा नाम रहेगा.
चांद रहेगा बाबा तेरा.
आणि बाबासाहेबांना आमच्यासाठी जे करून ठेवलं ते आजही आहे. फक्त बाबासाहेब बोलले मी संविधान लिहून तुम्हाला देत आहो, पण ते संविधान चालवणारं सरकार जर चांगलं नसेल तर आमची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझ्या मायबापा, माझ्या समाजाला एवढी विनंती करते की तुम्ही जागृत व्हा. आणि ह्या वर्षी आम्ही फक्त श्रद्धांजली व्हायला आलो, पुढच्या वर्षी दादरला नाही आंबेडकर टर्मिनसला आम्हाला जायचं आहे असं आमच्या तोंडातून आलं पाहिजे. बस एवढी मागणी करते, थांबते.
एक मिनिट.
नक्कीच धन्यवाद ताई.
आपण या बावीस डिसेंबरला येत्या बावीस डिसेंबरला आपण दादर स्थानकाला नामांतर आणि मुंबई सेंट्रलला नामांतर होण्यासाठी आपण मुंबई आझाद मैदान येथे आपण जन आंदोलन करणार आहोत.
दीदींचे चाहते
सर्व संघटना आणि पक्षांना एकत्र घेऊन आपण करणार आहोत.
चला, धन्यवाद धन्यवाद. लढा लढा
आणि जो पक्ष येणार नाही त्याला जोरानं मारा, जो चप्पल काढून जोरानं मारा त्याला.
त्याला जोरात मारायचंच आहे. सर्व समाज आला पाहिजे. आपल्याला पक्ष नको आहे, आपल्याला सर्व समाज एक पाहिजे.
समाज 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 दादर रेल्वे स्टेशनचं नाव जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, हे देण्यात यावं अशी मागणी जी आहे थेट दादरमधूनच अंजली दिदीने उठवलेली आहे.
आणि समाजाची मागणी आहे, पक्षाची कुठल्या मागणी नाही.
आणि ही सगळी अंजली दिदींना भेटण्यासाठी चाहते मंडळी जी आहे दिदींची आपण बघू शकता या ठिकाणी अ, चैत्यभूमीवरून अभिवादन करून आल्या आणि दादर मध्ये त्या अचानक त्या जात होत्या, त्या मलाही सुद्धा इथे मिळाला आणि कुठेतरी त्यांच्या चाहत्यांची गर्दी पाहून मलाही वाटलं की अ, दिदींचे विचार जे आहेत थेट दादरमधूनच आपण जनतेपर्यंत पोहोचवले पाहिजे. तर नक्की दिदीने जो आ- आव्हान केलेलं आहे की दादर रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं, या लढ्यामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही नक्कीच अ, दिदीला सहकार्य करा आणि दिदीचे कार्यक्रम सुद्धा तुम्ही लावत राहा. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.